आणि आम्हाला बदनाम करून काही आपल्याकडे लोक येतात का, आपला TRP वाढतो का, हे बघायचं काम काही मंडळी करतायत, फालतूक मंडळी करतायत.
सोलापूर जिल्ह्यामधील एक नगरपंचायत सध्या चर्चेचा विषय ठरत आहे. त्या अनुषंगानं आपण सध्या आलेलो आहोत अनगर परिसरामध्ये आणि आपल्यासोबत अनगर या गावचे रहिवासी आणि मोहोळचे माजी आमदार राजन पाटील आपल्यासोबत आहेत. पाटील साहेब, तुमचं साम टीव्हीमध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
खरं तर अनगर म्हटलं की राजन पाटील आणि राजन पाटील म्हटलं की अनगर हे एक समीकरण महाराष्ट्राला परिचित आहे. मात्र यंदा असं काय घडतंय की जोपर्यंत ग्रामपंचायत होती तोपर्यंत बिनविरोध निवडणुका झाल्या, मात्र यंदा आपल्याला पाहायला मिळतंय की एखाद्या महिलेला पहाटे 5 वाजता येऊन या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल करायला लागतोय आणि आपण नगरपंचायतीच्या बाहेरचा परिसर बघितला तर तुंबळ अशा पद्धतीची गर्दी आपल्याला मालक या ठिकाणी दिसून आली. काय आहे हा प्रवास, कसा आहे बिनविरोध ते आणि आता निवडणूक लागते?
नाही, निवडणूक लागते म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे फक्त एकच जागेची लागते, इतर जागेत लागते असं मला वाटत नाही आहे. नंबर 1. नंबर 2, हे पहाटे येणं, पोलीस बंदोबस्त घेऊन येणं हे आम्हाला बदनाम करण्याचं षडयंत्र म्हणून आहे. त्याने 11 वाजता आले असते, लोकशाहीने फॉर्म भरला असता तर आमचं काय, आमच्या लोकांना स्वागत केलं असतं. आम्ही इथं बाहेरचा तमासगीर आला तर त्याचं स्वागत करतो, आम्ही पैलवान चांगला आला तर त्याचं स्वागत करतो, आपण एखादा खेळाडू चांगला आला तर त्याचं स्वागत करतो. स्वागत करणं ही आमच्या गावची परंपरा आहे. त्यामुळं यांना केवळ आमचं गाव आम्हाला बदनाम करायचं आणि आम्हाला बदनाम करून काही आपल्याकडे लोक येतात का, आपला TRP वाढतो का, हे बघायचं काम काही मंडळी करतायत, फालतूक मंडळी करतायत. आणि त्यांना राज्य लेवलची मंडळी ही अतिशय ह्यानं ताकद देत आहेत. नरेंद्रजी मोदी साहेब आणि राज्यामध्ये देवाभाऊ यांचं कुशल नेतृत्व, मला वाटत नाही अजून 25, 30, 40 वर्ष हे नेतृत्व या राज्यातलं आणि देशातलं संपेल म्हणून. आणि मग आपल्याला लोकांची कामं करायची आहेत, लोकांचे प्रश्न मिटवायचे आहेत एका बाजूला, आणि दुसऱ्या बाजूला हे असे हलक्या कानाचे नेतृत्व असेल तर त्यात राहण्यात मजा नाही. म्हणून आम्ही पक्ष बदलला आणि पक्ष बदलल्यामुळं आमच्याबरोबर इतके लोक भारतीय जनता पक्षामध्ये आले की आम्हाला सुद्धा खात्री नव्हती की एवढे लोक येतील म्हणून. आणि आले ते आले, हे तर लोक आलेत, पण अल्पसंख्याक लोक ते सुद्धा आमच्यावर विश्वास ठेवून, आमच्या जिल्ह्याच्या पालकमंत्र्यावर विश्वास ठेवून, जयाभाऊवर, आमच्या देशाचे राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊवर विश्वास ठेवून, नरेंद्रजी मोदी साहेबांवर विश्वास ठेवून अल्पसंख्याक 18 पगड जातीचे लोक मोठ्या संख्येनं आज आमच्या भारतीय जनता पक्षामध्ये आले आणि दुर्दैवानं त्यामुळं माझ्या तर तालुक्यात 2 नगरपालिका आहेत, त्यापैकी मोहोळ मोठी नगरपालिका आहे, तिथं तर त्यांना माणूस उभा करायला मिळालेला नाही आहे. गेल्या वेळेला मी होतो, म्हणजे माझ्यामुळं म्हणून नाही, पण आमचे सगळे सहकारी होते म्हणून तिथली पहिल्या नगरपंचायतची बॉडी आमची होऊन आमचा नगराध्यक्ष होता. त्याच पक्षाला आज माणूस उभा करायला मिळणं अशा अवस्था झाल्यामुळं हे वैफल्यग्रस्त नेतृत्वानं या ठिकाणी असा सत्तेचा दुरुपयोग करून आमच्या गावाची बदनाम होईल म्हणून पहाट मध्यरात्री पोलीस बंदोबस्तामध्ये पाठवून मीडियातून आमची बदनामी व्हावी म्हणून केलं केलेलं कृत्य आहे. हे लोकशाही पद्धतीनं चालणारं गाव आहे, हा परिसर आहे, या गावामध्ये सगळ्या प्रकारचे लोक आहेत.
तर मालक, आतापर्यंत जी ग्रामपंचायतीच्या निवडणुका होत्या त्या बिनविरोध व्हायच्या, आता कुठंतरी खडा पडल्यासारखा वाटतं, याचं शल्य वाटतंय मनात, कारण पहिल्यांदा तुमच्या बघण्यामध्ये निवडणूक गावामध्ये पार पडते.
नाही, शैल्य तर नक्कीच वाटणार आहे, असं कसं नाही, परंतु दुसऱ्या बाजूनं मला कळणार बी आहे, दूध का दूध पाणी का पाणी, पण त्यामुळं दोन्ही बाजूनं आहे ते. परंतु माझी पूर्ण खात्री आहे की इथं पाणी थेंबरसुद्धा दिसणार नाही, सगळं दूध म्हशीचं चांगल्या फॅटचं दिसेल मला.
खरं तर तुमचे जे विरोधक आहेत कधी काळी ते तुमच्यासोबतच होते, आता विरोधक आहेत, त्यांच्याकडनं वेगळ्या भाषेमध्ये टीका होते. आपल्या गावाला गटरगंगा म्हटलं जातं आणि गटारीमध्येच कमळ फुलतं, त्यामुळं या लोकांना आता भाजपने स्वतःमध्ये घेतलेलं आहे, त्यामुळं तिथं कमळ फुलवण्यासाठी गटार लागते, अशा पद्धतीची उपमा आपल्या गावाला दिली जाते. काय उत्तर असणार?
मी पहिल्यांदा सांगेन की माझ्यावर कितीही टीका केली मी सहन करेल, परंतु माझ्या गावावर माझ्या 10 गावावर टीका केली मी काय सहन करणार नाही. नंबर 1. आणि नंबर ह्यांना कळतं का, ह्यांच्या घरामध्ये धोत्र्याचं फुलसुद्धा नाही आहे, त्यामुळे ह्यांना कमळ कुठं उगवतं हेच माहीत नाही, गटरात उगवतं का तळ्यात उगवतं हेच ज्यांना ज्ञान नाही त्यांच्याबद्दल काय आपण बोलायचं आहे. असल्या छोट्या लोकांबद्दल मी बोलत नाही हो.
2 तारखेचा रंग कुठला असणार आहे?
2 तारखेचा रंग कुठला असणार म्हणजे गुलाल असणार 100%, हेच नाही महाराष्ट्रभर असणार आहे. मुंबईसह महाराष्ट्रात सगळीकडं कमळ फुलल्यालं तुम्हाला दिसेल.